चला, जेवण वगैरे तर सगळं झालं. थोडा वेळ पिक्चर बघत बसलेली आणि हा पिक्चर बघता बघता खोबरं मी किसत होती. आणि आता कढई घेतलेली आहे शेजाऱ्यांकडून. त्याच्यामध्ये आता खारीक आणि खोबरं, बाकीचं सगळं ड्रायफ्रूट्स आणि डिंक सगळं मला रोस्ट करायचं आहे तुपामध्ये. तर मी आता ते करून घेते आणि संध्याकाळपर्यंत लाडू तयार करून ठेवणार, कारण आजचा दिवस आहे, मग उद्याचा रेग्युलर दिवस चालू झाला, क्लास वगैरे तर जराही वेळ मिळणार नाही आहे. कढई मस्त मोठी आहे म्हणून मी घेऊन आली.
तर आता लाडू बनवायचे म्हटले तर सगळं सामान जर आपल्या हाताशी असेल ना तर पटापट वळायला होतं. आणि एकदा त्या हाताला तूप वगैरे लागलेलं असेल की मग नंतर सामान काढणं करणं हे कठीण जातं आणि दुसऱ्या भांड्यांनासुद्धा ना सगळं लागतं आणि मग सगळी भांडी उष्टी होत जातात, मग तेवढी भांडी घासावी लागतात. मग आता ना इथे ज्या ज्या वस्तू मला लागणार आहेत त्या म्हटलं की सुरुवातीला सगळं आपण काढून घेऊया. तर नेमकं ना तूप संपलेलं होतं आणि तुपाचं नवीन पॅकेट मी मागवून ठेवलेलं, म्हटलं आधी ते पण काढून घेऊया, कारण सगळं आपल्याला जेव्हा भाजायचं असेल साहित्य त्यावेळेला तूप भरपूर लागणार आहे. आणि यासाठीच ना आधी ते पूर्ण तुपाचं एक किलोचा पॅकेट जे होतं ते पूर्ण मी काढून घेतलं. आता कढई मोठीच आहे त्यामुळे ना आता जरा भाजताना मला वाटतं की कमी वेळ कदाचित लागेल आणि बाहेर इकडे तिकडे पडण्याचं जे टेन्शन असायचं ना ते कमी होणार. सगळ्यात मोठं तेच टेन्शन असतं. माझी कढई लहान असल्यामुळे ना शेकताना सगळं खाली पडत जातं, म्हणजे शेकताना म्हणते भाजताना ना सगळं खाली पडत जातं आणि मग तो पसारा होतो आणि वेस्ट पण जातं काही वेळेला. त्यामुळे ना मोठी कढई मी खरंच मागून घेतली, म्हटलं की चल बाबा मला तुझ्याकडे आहे तर दे. आता बघेन अशी मोठी कढई मला मिळाली ना तर मी नक्की घेईन, कारण काही तळणीचं वगैरे असतं ना, पापड वगैरे मोठे असतात त्यावेळेला सुद्धा तळायला बरं आहे याच्यामध्ये. सो आता मी लाडू बनवायला सुरुवात केलेली आहे. तर खोबरं जे आहे ना ते चांगलं किसून मिक्सरला थोडंसं बारीक करून ठेवलेलं आणि आता पाहू शकता इथे अगदी छान तूप टाकून ना मी व्यवस्थित भाजून घेते. गॅस फ्लेम ना अगदी मीडियम ठेवायचा. आता हे सगळं भाजताना असं मी तुम्हाला लगेच दाखवते, रंग बदललेला आहे, पण हे भाजताना कमीत कमी दहा बारा मिनटं तरी मला क कमीत कमी लागलेली असतील. तर व्यवस्थित सगळीकडून ना असं करून घेते मी. आणि बघा आता थोडंसुद्धा ना साईडला थोडे सांडलेलं नाही आहे, ते गॅसच्या शेगडीवरती जराही तुम्हाला इकडे तिकडे खोबरं जे आहे पडलेलं दिसत नाही आहे. आणि मला पण ते बरं वाटत होतं, कारण तो झालेला मेस जो असतो ना, सगळं काम झाल्यानंतर ते आवरणं ना एवढं कठीण वाटतं. आणि ना सगळं करताना जी हुरूप असते ना ती सगळं लाडू एकदा शेवटचा वळला की ते निघून जाते आणि मग नंतर आवराआवर करायला ना कंटाळा येतो. माझ्यासारखं सगळ्यांचंच होत असणार, काही वेगळं नाही आहे तसं, कारण हे सगळं करताना ना वेळ पण तेवढाच जातो. आणि हो, सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे पेशन्स असायला हवेत, कारण एकटं करायचं आहे. आता दोन चार जणी असेल ना तर गप्पा मारत करत हसत आपण करतो. जसं मी आईकडे जेव्हा जाते ना लाडू बनवायचे असतात त्यावेळेला, तेव्हा मी आहे, आई आहे, अक्का पण येते, सारिका असते. तर आम्ही सगळे मिळून एवढं छान गप्पा मारत, इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलत करत करत असतो. ती एक मजाच वेगळी असते. पण यंदा ना थोड्या वेगळ्या पद्धतीने करायचे आहेत म्हणून मी लाडू घरातच करते. आणि बघेन झालं तर पुन्हा आईकडे जाऊन आम्ही लाडू बनवणारच आहोत, तर तेव्हा पण तुमच्याबरोबर मी शेअर करेन. सो गेल्या वर्षीसुद्धा मी आईबरोबर आम्ही खूप लाडू बनवलेले, म्हणजे ओव्हरऑल सगळं सामान मिळून ना मला वाटतं ते एक बारा तेरा किलोचं झालेलं आणि त्याच्यामध्ये भरपूर लाडू बनवून झाले होते. तो व्लॉग मी तुमच्याबरोबर मी पोस्टमध्ये टाकेन, तुम्ही बघा. तर आता इथे ना जे सुकं खोबरं आहे ते मी वजनाला घेतलेलं, पाऊण किलो एवढं घेतलेलं, म्हणजे मी एक किलो मागवलेलं, त्याच्यातले तीन खोबरं ना पूर्ण अखंड अर्ध्या वाट्या ज्या आहेत त्या मी काढून ठेवलेल्या आणि बाकीचं जेवढं आहे ते मी सगळं घेतलं. तर अंदाजाने पाऊण किलो तरी ते झालेलंच आहे. त्यानंतर खारीक जी आहे ना ड्रायवाली, ती सुकी खारीकसुद्धा मी एक किलो मागवलेली, त्याच्यातली मी एक दोनशे ग्राम एवढी काढली आहे. म्हणजे जर अंदाजाने पाहाल तर हे सगळं ना मी साहित्य आठशे ग्राम म्हणजे पाऊण किलोपर्यंत घेतलेलं आहे. आणि जे हलीम आणि डिंक जे आहे ते मी घेतलेलं आहे पाव पाव किलो, पण डिंक मी पूर्ण पाव किलो वापरलं आणि हलीम जे आहेत ना ते मी पाव किलो पूर्ण वापरले नाहीत. तर मी याच्यामध्ये हलीम अंदाजे म्हणेन तर पाव किलोमधलं पन्नास ग्राम ठेवलं असेल, कारण मला ना हलीमची खीर बनवून खायला आवडते, तर म्हटलं एकदा ते सुद्धा करूया म्हणून मग मी थोडी काढून ठेवली, काहीतरी वेगळं खायला होईल म्हणून. तर हे पहा, आणि हे डिंक एवढं छान आणि सुंदर आहे, तेलात घातल्यानंतर फक्त एक दोन मिनटं हलवलं की अगदी सगळे प्रत्येक त्याचे दाणे जे आहेत ना असे फुलत होते आणि नंतर जराही त्याच्यातला एखादा दाणा पण कच्चा किंवा कडक असा चिकट राहत नव्हता. काही वेळेला कसं होतं, डिंक भाजलं ना तरीसुद्धा चिकटपणा राहतो आणि ते ना लाडूमध्ये जर आपण घातले की दाताखाली ना अडकून बसतात आणि मग ते काय निघता निघत नाही दातातून. त्यापेक्षा ना हा डिंक मला आवडला. तर हा डिंक मी आपल्या आमच्या इथे शुक्रवार बाजार जो आहे ना त्या बाजारातून घेतलेला. तर पण मला वाटतं की असाच डिंक ना आपल्या डीमार्टमध्ये सुद्धा मिळतो, ज्यांचे पॅकेट्स आहेत ना त्याच्यामध्ये. तर आता मी हे करताना मला नवाची पण मदत भरपूर झाली, मध्ये तिने सुद्धा तळायला घेतलेलं भरपूर. मग मीच म्हटलं की राहू दे आता मी पुढचं करून घेते. आणि नंतर ना लाडू वगैरे वळायचे असतात त्यावेळेला पण तिची मग मदत घेईन मी. पण आता बाकीचं जे डिंक डिंक तळताना काय वाटत नाही, पण हलीम आहेत ना ते चटपट असे उडायला लागतात ना, त्यासाठी मी तिला सरकवलं, म्हटलं राहू दे मी ते करून घेते, कारण मुलांच्या अंगावरती उडायला नको, जरा आपल्याला पण काळजीच वाटते. सो त्यामुळे ना हे पहा, आता मी डब्यामध्ये जेवढे ठेवले ना तेवढंच मी ठेवलेलं आहे, बाकीचे पूर्ण पाव किलोमधलं मी घातलं. तर सगळ्यात शेवटी ड्रायफ्रूट्स, तर ड्रायफ्रूट्स पण इथे मी शंभर शंभर ग्राम एवढे घेतले असतील.
आणि हे पहा, बाकीचं सारण सगळं झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना सगळ्यात फायनली आपल्याला घालायचं आहे जो मेथीचे मे मेथी जी आहेत ना, मी सुरुवातीला भाजून घेतलेली होती, म्हणजे आठ दिवस झाले असतील, आठ दिवसाआधी मी ती भाजून घेतलेली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी तूप थोडंसं हलकं कोमट करून घातलेलं आणि ते झाकून ठेवून दिलेलं. ॲक्च्युली ते दोनच दिवस ठेवायचं होतं, पण माझ्याकडे वेळच नव्हता. एक्झाम्स मुलांचे चालू आहेत क्लासमध्ये, यामुळे ना कंटिन्यू त्या मुलांना मग काय ना काय त्यांचे एक्स्ट्रा क्लास हे ते चालू होतं, त्यामुळे मी एवढं थकायची आणि एवढा एक्स्ट्रा वेळ काढणं मला काय जमायचं नाही, म्हणून मी केलंच नव्हतं. तर आठ दिवसानंतर आज रविवार बघून मी करायला घेतलं. आणि आता इथे पाहू शकता याच्यामध्ये ना गहू पण घातलेला आहे मी, म्हणजे गहू नाही सॉरी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर रेग्युलर माझं जे दळलेलं पीठ आहे ना तेच घातलं आणि एक दीड वाटी एवढं घातलं मी, म्हणजे वजनाला एक दीडशे ग्राम होईल. आणि सगळं मिळून ना चांगलं आता मी एक त्यालासुद्धा एक दहा मिनटापर्यंत परतून घेते. आणि हे सगळंच करायचं आहे म्हणून आज सकाळचा स्वयंपाक जो आहे ना आधीच बनवून ठेवला, म्हणजे संध्याकाळला पण होऊन जाईल. आणि रविवार आहे त्यामुळे थोडं नॉनव्हेज वगैरे असेल ना दोन्ही वेळेचा स्वयंपाक एकदाच होऊन जातो, त्यामुळे ते करून घेतलं. आणि आता म्हटलं की चला पूर्ण वेळ जो आहे ना आता दुपारनंतरचा वेळ हा लाडू बनवण्यासाठीच आपल्याला स्पेंड करायचा आहे. तर भरपूर चांगलं हलवून हलवून करून घ्यायचं. आणि याच्यामध्येच ना काय करायचं की जी गूळ आहे ती पण मी आधीच फोडून ठेवलेली आहे, कारण <clears throat> आपल्याला गूळ पण लागणारच, कारण मी याच्यामध्ये साखर वापरणार नाही आहे. काही जण साखर घालून पण करतात लाडू, पण मी गूळ घालूनच करते. आणि आता हे भाजून घेतलेलं जे पीठ आहे ना ते पूर्ण सारण जे आपले मसाले आहेत वेगवेगळे सगळे त्याच्यावरतीच मी टाकून घेते. आणि फोडून घेतलेला गूळ जो आहे तो पण याच्यात टाकायचा. आणि नंतर मग आपण काय करायचं की थोडं थोडं करून ना जेवढं आपलं मिश्रण आहे ते थोडं थोडं करून मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घालत जायचं. मिक्सरचा खरं तर मोठाच भांडा घ्यायचा ज्याच्यामध्ये ना व्यवस्थित आपण ठेवू शकतो, म्हणजे पडायला पण होत नाही. छोटं भांडं असेल ना तर काय होतं त्याचं झाकण कधी कधी ना वरच्या साईडने असं निघतं पडतं, त्यापेक्षा मोठं भांडं घेतलं की खूप बरं आहे. आणि मी पण तेच केलं. पण सुरुवातीला मी सगळं जेवढं आपण मसाले घेतलेले आहेत सगळे मिक्स करून घेतले पहा. आणि आता हा माझा गमेला बघताय ना तुम्ही, हा खरंच एवढा मोठा आहे आणि त्याच्यामध्ये ऑलमोस्ट भरायला आलेला आहे. म्हणजे विचार करा जे किती जास्त झालेलं आहे. म्हणजे एक सव्वा किलो एवढं गूळ झालं, त्यानंतर मग खारीक आहे, काजू बदाम आहे, काजू आहेत, त्यानंतर हलीम आहे, डिंक आहेत आणि खोबरं आहे, सुकं खोबरं. हे सगळं आपण त्याच्यामध्ये जेव्हा घालतो ते सगळं मिळून ना नाही नाही म्हणता म्हणता ते एक साडेतीन चार किलोपर्यंत होतं. म्हणजे आपण सांगताना एक किलोचे लाडू म्हणू, पण ते चार साडेचार तीन किलोच्या म्हणजे साडेचार किलो मला वाटतं तीन साडेतीन किलोपर्यंत माझे झाले, साडेचार नाही तीन साडेतीन किलोपर्यंत झालेच असतील. आणि हलीम जे आहेत ना ते आपण मिक्सरला लावताना घालायचं नाही, ते आपण नंतर घालायचं, कारण हलीम मिक्सरला लागले की ते तोंडामध्ये कडू वाटणार. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं आपल्याला थोडंसं नॉलेज असायला पाहिजे. तर हे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे मी ना आता सगळं <clears throat> मिक्सरच्या भांड्यामधून सगळं काढून घेतलं आणि छान आता हलीम घालून एकत्र करून मिक्स करते. आणि मी ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते पण मिक्सरला लावले नाहीत, कारण ते ऑलरेडी मी बारीक केलेले होते. सो एकदम छान आणि छानच होतं. चला आता लाडू तर वळायला घेतलेत, पण आता माझ्या मैत्रिणीचा ना मला सारखा फोन येतोय, कारण एका बारशाला जायचं आहे. सो बघूया आता, जर पुन्हा फोन आला तर मला मध्येच काम थांबवावं लागेल आणि मग बारशाला जाऊन आल्यानंतर मग मी कंटिन्यू करेन. पण आता गरम आहे ना तोपर्यंत फटाफट जेवढे लाडू वळता येईल वळून घेते. पण खरंच दुपारची कधी संध्याकाळ झाली ना हे करता करता मला कळलंच नाही, पूर्ण वेळ गेला.
तर हे पहा आता लाडू वळायला घेतलेले, पण आता कसं आहे आमच्या बिल्डिंगमध्ये ना आज बारसा आहे तर तिथे पण जायचं आहे आणि सात वाजत आलेले आहेत. खूपच उशीर झाला तरी बरं वाटणार नाही, त्यासाठी आता हे ना मी असंच ठेवून जाते आणि आल्यानंतर लगेच लाडू वळायला घेईन. लगेच दहा मिनिटात मी रिटर्न येणार आहे, कारण का जोपर्यंत गरम आहे तर मला लाडू वळायचे आहेत. आणि कसं आपल्या सोबतीचे सगळे जात असतात ना तेव्हाच गेलेलं बरं वाटतं, तर त्यासाठी पटकन जाते आणि जाऊन मग आल्यानंतर कंटिन्यू करते.
बारशाहून घरी आली, फटाफट सगळे लाडूंना वळून घेतले. त्यानंतर पुन्हा मी खाली आलेली आहे जेवायचं आहे म्हणून. तर तोपर्यंत माझ्या इथे काही मैत्रिणी आहेत बिल्डिंगमधल्या, सगळ्या आलेल्या. काहींचं जेवण झालं होतं, काहींचं जेवण व्हायचं बाकी होतं. म्हटलं चला जे आहे त्यांच्याबरोबर आपण सुद्धा जेवून घेऊया. आणि आज खरंच एवढं थकली आहे ना मी, मला वाटतं आज जाऊन घरी गेल्यानंतर अशी झोपेन आणि झोपल्याबरोबर मला पडल्या पडल्या झोप लागणार आहे, अशी माझी आज हालत झालेली आहे.
सो चला आता जस्ट मी वर आले आणि आता आल्यानंतर पाहते तर आमची मस्त इथे तेजू डान्स करते गाणी लावून, भारी भारी डान्स करत होती तेजू, आहे ना तेजू. आणि चला आता मी पण दमली जाम, कारण आज रविवारचा दिवस जराही आराम मिळालेला नाही आहे, तर मी आता लवकर झोपेन. सो चला भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल सबस्क्राईब करा बोल, हां <laughs> सबस्क्राईब करा. आणि आवडला असेल व्हिडिओ तर कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया, bye bye, take care, good night. Good night, good night बोल, गुड नाईट. <laughs> चला.